काय झालंय, विधानसभेची निवडणूक ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता वीस तारखेला लोक मतदान करणार आणि कोण निवडून येणार याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार. आता काय आहे की प्रचार ही सर्व करून झालेलं आहे, परंतु आता काही श्रद्धा असलेली लोक किंवा देवावर विश्वास ठेवणारी काही लोक एकत्र येऊन त्यांनी जर अभिषेक केला तर नवल वाटाय नको. असाच एक अभिषेक केलेला आहे ते इंदापूर तालुक्यातील निरवांगी गाव गावातल्या नंदकिशोर या मंदिरामध्ये. इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांच्या विक्रमी हॅट्रिक विजयासाठी इंदापूर तालुक्यातील बावडा परिसरातील नाभिक बांधवाच्या वतीने निरवांगी येथे श्री नंदकिशोर मंदिरामध्ये महाअभिषेक सोहळा संपन्न झाला. पाहूया या नाभिक समाजाच्या बांधवांचं काय म्हणणं आहे ते.
नमस्कार, मी विनोद कुमार जाधव, बावडा नाभिक संघ संघटना अध्यक्ष. या ठिकाणी सर्व नाभिक समाजातील जे आमचे सहकारी मित्र आहेत त्यांचं प्रथमतः इथं स्वागत करतो. आज आम्ही या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहे, कारण इंदापूर तालुक्यातील दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार, गरिबांचे आमदार दत्तामामा भरणे यांची विजयाची हॅट्रिक करण्याकरता प्राचीनकालीन जे मंदिर आहे आपले नंदिकेश्वराचं, या ठिकाणी अभिषेक पूजा घालण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहे. आता आम्ही या ठिकाणी सर्वांनी अभिषेक घातलेला आहे, परंतु अभिषेक घालण्यामागचं कारण काय आहे तर दत्तामामा यांची विजयाची हॅट्रिक निश्चितपणे पूर्ण होण्याकरता या ठिकाणी अभिषेक घातलेला आहे. तर ज्यावेळेस कोरोनासारखा महामारीचा काळ या ठिकाणी आला होता त्यावेळेस कोण कोणाला दहा रुपये देत नव्हतं, परंतु मामाने या ठिकाणी पूर्ण तालुक्यातील जो नाभिक समाज माझा आहे त्या प्रत्येकासाठी दोन वेळा अन्नधान्याचं किट मोफत या ठिकाणी दिलं. नंतर समाजातील जे काही होतकरू आमचे सर्व नाभिक बांधव आहेत त्या प्रत्येकासाठी सलून चेअर या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच नाभिक समाजातील जे आमचे आराध्य दैवत संत सेना महाराज आहेत या मंदिरासाठी व त्यांच्या सभामंडपासाठी भरीव असा कोट्यावधीचा निधी या ठिकाणी टाकलेला आहे.
दर प- वर्षीप्रमाणे प्रत्येक पाच वर्षाला दत्तामामासाठी जल महा महाजल अभिषेक घालण्यात येतो आणि या ठिकाणी दत्तामामाचा विजय शंभर टक्के या देवस्थानाच्या अ, आशीर्वादाने या जनतेला तेवढी बुद्धीच निर्माण होती.
या ठिकाणी नंदिकेश्वर जागृत दैवस्थान या ठिकाणी जर दोन हजार नऊ आणि चौदा पासून जर उठाव जर भरणे मामा भरणे मामाचा केला असेल तर तो नाभिक समाजाने केला. आणि एक त्यांची परंपरा आहे की ह्या देवाला अभिषेक घालून नंतरच पुढचं पाऊल उचलायचं. तर भरणे मामा यानं सगळंच म्हणजे सगळ्यासाठी निधी आणलाय. त्यांनी आतापर्यंत कु- कुठला जातीभेद काही सुद्धा मानलेला नाही. आणि ही शेवटी विजय कोणापाशी असतो, या बहुजनापाशी असतो. आणि ही संत सेना महाराज यांच्या या सगळ्यांचं मी ही पुढं असते सगळ्याच्या आमच्या, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
नाभिक समाजाने केलेल्या या महाअभिषेकाच्या संदर्भात अनुष्का भरणे काय म्हणतायत पाहूया.
अ, नुकतंच मला या गोष्टीची माहिती मिळाली की निरवांगीमध्ये नाभिक समाजाने नंदकेश्वर मंदिराला साकडं घालून मामांची हॅट्रिक विजयाची पूर्तता व्हावी याकरता नवस केलेला आहे. आणि अ, मला तुम्हाला सांगताना देखील खूप आनंद होतोय की नाभिक समाजाच्या वतीने हा जो मामांकरता झालेला अभिषेक आहे ह्याची ही पहिलीच वेळ नाही आहे. ह्याही दोन्ही अ, दोन्ही मागच्या पंचवार्षिकला देखील नाभिक समाजाने असंच मामांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहताना नंदकिशोर मंदिराला असं साकडं घातलं होतं आणि त्यां त्या समाजाच्या वतीने घातलेल्या साकड्याला आजपर्यंत नंदिकेश्वर हा समस्त नेहमीच पाठीशी उभा राहिला आहे. आणि यावेळी सुद्धा अ, मामांच्या पाठीशी समाज देखील आणि देवस्थानचं प्रकट असं नंदिकेश्वर अ, नंदिकेश्वर राय देखील अ, मामाच्या पाठीशी खंबीर असं उभा राहील.
दरवेळीप्रमाणे नाभिक समाजाने या नंदकिशोर रायाला अभिषेक घातला आहे, परंतु नंदकिशोर रायाच्या मनात काय आहे हे तेवीस तारखेला समजेल.
दिल से आभार से कहो दिल से गुलाबी गुलाबी मामाचा फेटा. वीस तारखेला वेळ बघा, वेळ बघा, तेवीस तारखेला इंदापूरला खेळ बघा. दत्ता मामांचा, दत्ता मामांचा, दत्ता मामांचा घड्याळ घड्याळ घड्याळ.